तर आता IITच्या धर्तीवर मुंबईत IICT अस्तित्वात येणार आहे. मुंबईत IICT केंद्र उभारण्यात येणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही घोषणा केलेली आहे. ही मोठी बातमी आपण पाहतोय. IICT साठी केंद्र सरकार 400 कोटीचा निधी देखील देणार आहे. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis दिल्लीत ही माहिती दिलेली आहे. ही मोठी बातमी आहे. IITच्या धर्तीवर आता IICT अस्तित्वात येणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
भारत सरकारने IIT जशी आहे तसं Indian Institute of Creative Technology देखील तयार करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यातलंही पहिली IIT IICT ही मुंबईलाच तयार होणार आहे. आपल्या फिल्म सिटी गोरेगावमध्ये आपण त्याकरता जागा चिन्हित केली आहे आणि जवळपास 400 कोटी रुपये केंद्र सरकार त्याच्यावर खर्च करत आहे. त्यामुळे कंटेंट क्रिएशनच्या क्षेत्रातलं, टेक्नॉलॉजीतल्या सगळ्या गोष्टी या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याकडे उपलब्ध असतील. त्याकरताही मी केंद्र सरकारचे आभार मानतो.